आपण पाहतोय की मुंबई आणि ठाणेकरांना त्यांचं घर गाठताना नेमकी दमछाक होतीये. नेमकं सध्याचं मुंबईतलं चित्र काय आहे हे आपण समजून घेणार आहोत आणि या संदर्भात सविस्तर अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. कृष्णात पाटील आहेत, कपिल राऊत देखील आपल्यासोबत आहेत, सीमा आढे, शुभम कोळी देखील आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला कृष्णात पाटील यांच्याकडे जाऊयात. कृष्णात, आपण पाहतोय की सीएनजीचा तुटवडा, त्यामुळे मोठे हाल सध्या मुंबईकर असतील, नवी मुंबईकर असतील आणि ठाणेकरांचे देखील आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. काय सध्याची परिस्थिती आहे?
वडाळा या ठिकाणी गेल कंपनीची जी CNG pipe आहे त्या ठिकाणी बिघाड झालेला आहे आणि हीच गेल कंपनी महानगर गॅसला CNG पुरवठा करते आणि त्यामध्ये काल दुपारपासून झालेला बिघाड जो आहे तो अद्याप पूर्णतः दुरुस्त झालेला नाही. त्यामुळं सर्वाधिक जास्त फटका हा मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये होताना पाहायला मिळतोय. काही प्रमाणात महापे इथल्या टर्मिनलमधून गॅस पुरवठा सुरू करण्याचं काम सध्या महानगर गॅसच्या वतीनं सुरू झालं असलं तरी पूर्णतः संपूर्ण मुंबईत त्याचा पुरवठा जो आहे तो होताना दिसून येत नाही आहे आणि त्याचमुळं मुंबईतल्या अनेक जे पेट्रोल पंप आहेत जिथे ठिकाणी CNG मिळतं त्या ठिकाणचे सर्व CNG pump हे बंद आहेत. केवळ पेट्रोल आणि डिझेल हे सुरू झालेले आहे, परंतु कुठल्या जे CNG pump आहे ते CNG pump कालपासून बंद असलेले पाहायला मिळत आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो सर्वात जास्त फटका हा रिक्षा आणि टॅक्सी चालकांना असलेला पाहायला मिळतोय. ही पेट्रोल पंपाबाहेरची रांग जी पाहायला मिळते ही टॅक्सी चालकांची रांग आहे आणि ही जवळपास 1 किलोमीटरपर्यंतची रांग ही अशी लागलेली पाहायला मिळते, ज्यामध्ये प्रामुख्यानं सर्व टॅक्सी चालक जे आहेत ते सकाळपासून हे CNG pump वर अशा प्रकारे रांगा लावून आहेत, टॅक्सी लावून आहेत. आपल्यासोबत काही टॅक्सी चालक आहेत जे सकाळपासून या ठिकाणी टॅक्सी CNG भरण्यासाठी थांबलेले आहेत. सकाळी किती वाजल्यापासून आहात आणि आता काय सांगितलं जाते, कधीपर्यंत CNG होईल?
मी इथे उभा आहे, सकाळी 7 वाजेपासून उभा आहे.
हां,
पंपाला सांगितलं की आत्तापर्यंत काय फोन आला नाही आहे. जेव्हा फोन येईल ते मी चालू करणार.
ओके.
आता काय कन्फर्म नाही दिलं आहे.
मग तुम्ही दुसरं CNG ऐवजी दुसरं पेट्रोल डिझेल असे काही पर्यायी व्यवस्था?
नाही, आमचे पेट्रोल होतं पण ते कॅन्सल झालं आहे. पेट्रोल कॅन्सल झाली आहे, फक्त CNG आहे.
हां, CNG, फक्त CNG वगैरे.
हो हो.
तुम्ही कधी आलाय, कधीपासून?
12 तास झाले मला.
12 तास झाले.
सकाळी 7 वाजता घरनं आलो या, तर मला गाडी CNG भरायला गेलो पण CNG भेटला नाही.
हां, बर,
तर आता 12 तास झालं तरी अजून काय कुठं म्हणजे कुठलंच पंप चालू नाही झाले.
ओके,
आता मी राहायला कांदिवलीला आहे,
बर. मग आता कसं जाणार परत?
तर गाडी कशी जाणार? गाडी इथे ठेवावी लागणार.
ओके
पंप चालू नाही झाले तर गॅस नाही मिळाला तर जाऊ शकत नाही घरी.
ओके. हो, पेट्रोल किंवा डिझेल हा पर्याय जो आहे तो?
पेट्रोल डिझेल बी आहे पण CNGवरती आम्हाला परवडतं, पेट्रोलवरती परवडत नाही, म्हणून आम्ही पेट्रोल जास्त यूज करत नाही.
हां, बरोबर, ओके. तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुमची टॅक्सी कधीपासून तुम्ही येतात?
हाँ, सुबह 6 बजे से लाइन लगाया हूँ।
ओके
हाँ, इधर खाने पीने की सब चीज़ तकलीफ है।
ओके,
हाँ, हम लोग खाना पीना खाए भी लाइन लगा के धूप में इधर खड़े हैं।
हां,
कब फोन आएगा, कब चालू होगा, मालूम नहीं कोई।
वो नहीं है।
एक ही जगह पर है सुबह से
हाँ, सुबह से एक ही जगह पे है।
और यहाँ से टैक्सी छोड़कर भी नहीं जा सकते.
तो कैसे जाएंगे? गैस है ही नहीं टैक्सी में, तो कैसे जाएंगे? और कोई रास्ते नहीं है। या इधर लाक करो, जाओ घर पे पैदल चल के, ट्रेन और सुविधा पकड़ के, नहीं बस पकड़ के, और क्या।
ओके,
हाँ।
ओके. तर
बंद आहे. वरली नाक्याच पेट्रोल पंप बंद आहे, आर्थर रोडचा बंद आहे, डिला रोडचा बंद आहे, चिंचपोकळीचे बंद आहे, कॉटन सर बंद आहे. आम्ही सर जाऊन आलो, नंतर आमची सीएनजी संपली. आता धक्का मार काय पर्याय नाही, धक्का मारशिवाय काय पर्याय नाही.
ओके. तर अशा प्रकारची जे प्रश्न आहेत, अस्वस्थता जे आहे ते बोलून दाखवत आहेत सर्व टॅक्सी चालक. अनेक टॅक्सी चालक हे सकाळपासून 12 तास झाले तरी या ठिकाणी बसलेले आहेत. काही जण तोडताय.
निश्चितच कृष्णात, आपण पाहतोय दिवसभर सीएनजी पंपाच्या बाहेर आता ही गर्दी झाल्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सीमा आढे देखील सध्या आपल्यासोबत थेट जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, सीएनजीचा पुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि त्यामुळं मुंबईकरांना मोठा फटका बसलेला आहे. स्टेशनपर्यंत जाण्यासाठी रिक्षा टॅक्सीचा वापर दररोज मुंबईकर करतात, मात्र आज रिक्षा टॅक्सी मिळत नाहीये. ओला उबर चालक देखील बुकिंग घेत नाहीयेत, त्यामुळं मोठा मनस्ताप त्यांना आता सहन करावा लागतोय.
हो, नक्कीच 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 नक्कीच. खरं तर कालपासून तुटवडा जो आहे तो निर्माण झालेला आहे आणि याचा फटका आता सर्वसामान्य नागरिकांना बसताना पाहायला मिळतोय. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, प्रत्येकांना आपल्या घरी जायचंय, मात्र टॅक्सी चालक आणि सोबतच ओला उबेर सुद्धा बुक होत नाही, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आता संतापलेत आणि त्यांची गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुम्ही दादर स्टेशनच्या बाहेर कधीपासून उभे आहात आणि टॅक्सी चालकांचं नक्की काय म्हणणं आहे?
एक 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आम्ही इथे थांबलेली आहे. एकही टॅक्सी नाही. मी पुढे जाऊन आले आहे. एक दोन टॅक्सीवाले थांबले, पण ते काही म्हणजे घेतच नाही आहेत आम्हाला अजिबात, नाहीच म्हणतात.
कधीपासून तुम्ही इकडे थांबलात?
एक 15 ते 20 मिनटं झाली मी इथे थांबलेली आहे. अदरवाईज इथे लाईन असते, व्यवस्थित सगळं होत होतं मॅनेज. आता ना टॅक्सीवाले आहेत ना पब्लिक पण लाईनमध्ये नाही आहे आणि टॅक्सीवाले तर नाहीच आहेत अजिबात, दिसतच नाही टॅक्सीवाले आता.
पैसे जास्त आकारतायत का ते?
माझ्याकडून तर असं काय आकारले नाही आहेत, पण त्यांनी सांगितलं, मी त्यांना म्हटलं मला ITC परेलला जायचं, त्यांनी नाही सांगितलं.
काकी, तुम्हाला कुठे जायचंय? तुम्ही म्हणालात की तुम्हाला हॉस्पिटलला जायचंय.
मला राम मंदिरकडं जायचं. हो, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. माझे मेवणे जास्त आजारी ICUमध्ये.
हा हा
माझी बहीण सकाळची गेलेली, मी नाशिकवरून आलेली आणि इथं गाड्यांचा पत्ताच नाही आहे.
हा काय म्हणतायत टॅक्सीवाले?
टॅक्सीवाले पत्ताच नाही इथं, तर जायचं कसं काय जायचं आम्ही?
थांबतायत का गाड्या, टॅक्सी?
नाही थांबत आहे टॅक्सीच, नाही थांबत आहे आणि येत पण नाही आहे. मग आम्ही कसं काय घरी जायचं, दवाखान्यात जायचं? तिचे लहान लहान मुलं आहे घरी. सकाळपासनं मी एवढ्या लांबून आलेली.
किती तास, म्हणजे तास झाला, एक तास झाला तुम्हाला इथे थांबून?
आ हो, एक तास झाला ना मला. मग
एकही थांबत नाही किंवा ते म्हणतायत का की
थांबत नाही आणि कोणी घेतही नाही मग.
नक्कीच आपल्यासोबत अजूनही काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही कधीपासून इकडे थांबलात आणि
एक तास झाला आता इथे ऑलमोस्ट, अजूनपर्यंत टॅक्सीच नाही. आता येतात ते बघा तिकडे हे करतात. आता इथं पहिला लाईन तरी लागायची, ते लाईन पण लागत नाहीये.
हा काय म्हणतायत टॅक्सी चालक आणि रिक्षा, ओला उबेर?
काहीच नाही बोलत, तिकडेच थांबतात, तिकडेच भरतात, तिकडेच जातात. ओला उबर तर बुकच होत नाहीये.
तुम्ही किती टॅक्सीना आतापर्यंत थांबवलंय?
10-15 झाले आतापर्यंत. मला आता एक तास व्हायला आला मगापासून, टॅक्सीच होत नाही.
तर प्रत्येक कोपऱ्यामध्ये, म्हणजे सध्या मी दादर स्टेशनच्या बाहेर उपस्थित आहे आणि आपल्याला माहिती आहे की प्रचंड गर्दी या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि टॅक्सीसाठी चारही बाजूला एक एक लाईन जे आहेत, लाईन लावून लोक थांबतात, रांगेत थांबतात आणि एक एक टॅक्सी येऊन त्यांना ज्या ज्या ठिकाणी जायचं त्या त्या ठिकाणी त्यांना घेऊन जातात.
हो.
मात्र आज कुठेच लाईन रांगा जी आहे ती पाहायला मिळत नाहीये, कारण टॅक्सी चालक थांबत नाहीये आणि जर थांबले तर जिथे त्यांना जायचंय तिकडे आम्ही जाणार नाही किंवा मग जास्त पैसे जे आहेत ते आकारले जात आहेत. मग मी तासाभरापासून या ठिकाणी उपस्थित आहेत, काही प्रवाशांशी मी बातचीत केली, त्यांचं असं म्हणणं आहे की पैसे जास्त आकारतायत, गाड्या थांबत नाहीये, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली ज्या आहेत, ज्या हॉस्टेलमध्ये राहतात ते सुद्धा माझ्यासमोरच ओला उबेर बुक करण्याचा प्रयत्न करत होते, मात्र ओला उबेर सुद्धा बुक होत नाहीये, कारण कालपासूनच ही समस्या मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता एकीकडे रिक्षा चालक, टॅक्सी चालकांना फटका बसत असताना दिवसभराचं त्यांचं जे आर्थिक गणित असतं ते कोलमडत असताना दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांचं मात्र त्यांचे मात्र हाल होताना पाहायला मिळतात. आता कधीपर्यंत पाईपलाईनचं दुरुस्तीचं काम पूर्ण होणार हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच सीमा, पाईपलाईनमध्ये हा बिघाड झालेला आहे, त्यामुळे मुंबईकरांना आता हा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. कपिल राऊत देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, मुंबईमधील बहुतांश रिक्षा आणि टॅक्सी या सीएनजीवर चालतात आणि सीएनजी पंपच बंद आहेत, त्यामुळे एकीकडे पंपाबाहेर त्यांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते, दुसरीकडे लोकांना रिक्षा टॅक्सी मिळत नाहीये. काय लोकांचं म्हणणं आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत?
सर्व कालपासूनच हा प्रकार सुरू झाला होता. जो तांत्रिक बिघाड झाला होता CNG पाईपलाईनमुळे, त्याचा फटका आता हळूहळू सर्वच गोष्टींवर पडताना दिसत आहे. खास करून मुंबई ठाणे, navi mumbai या परिसरात याचा फटका खास करून प्रवाशांना बसलेला आहे. रिक्षा टॅक्सी चालकांना तर बसलेलाच आहे, पण प्रवाशांना बसलेला आहे. आपण CST स्टेशनच्या बाहेर तुम्ही बघू शकता, CST स्टेशनच्या बाहेर प्रचंड अशी गर्दी आहे आणि लोक टॅक्सी शोधतात, परंतु टॅक्सीची संख्या जी आहे इथे नेहमी टॅक्सीने भरलेला परिसर असतो, परंतु टॅक्सीज इथे दिसत नाही आहेत आणि ज्या टॅक्सी आहेत त्या मात्र येण्यास नकार देत आहेत. आणि हळूहळू आता लोक ह्या बस डेपोकडे वळत आहेत आणि बसचा जो सहारा आहे तो घेताना दिसत आहे. लोकांना गाड्या मिळत नाही, त्यामुळे ते बस स्टॉपच्या ठिकाणी म्हणजे बस सेवा मिळते का ही तरी पाहत आहेत, कारण की ना ओला बुक होत आहेत ना उबेर बुक होत आहे ना टॅक्सीवाले जात आहेत. टॅक्सीवाले जे भेटतात ते जास्त अव्वा का सव्वा असे भाव बोलत आहेत, असा त्यांचा जो रेट आहे तो सांगतायत. त्यामुळे एकंदरीतच जो प्रवासी वर्ग आहे तो कुठेतरी नाराज आहे. आपल्याबरोबर काही इथले प्रवासी, त्यांच्याकडे जाणून घ्या. दादा, कधीपासून तू टॅक्सी बघतोयस आणि काय त्यांचं म्हणणं आहे?
गेले एक तास मी टॅक्सीसाठी तिथे उभा आहे. ते दिवसभर टॅक्सी नसल्यामुळे आज CNGचा मोठा प्रॉब्लेम आहे, टॅक्सीच नाही आहे. त्यामुळे मला बेलाटपेरला जायचं आहे. टॅक्सी इथे मिळून जवळचं भाडं टॅक्सीला उचलतच नाहीत, कारण त्यांच्याकडे CNGचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशाचा खूप हाल होत आहेत. आणि प्रवासी जे आता मुंबई बोललं तर ह्या वेळेला फिरणारी लोकं आहेत, पर्यटकांना येणारी फॅमिलीज, कुटुंब, त्यांना याचा खूप त्रास होत आहे, जाणवत आहे.
काय जास्त रेट मागतायत का, जास्त भाडं मागतायत?
जे जनरली जिथे ते सीटवरती घेणारी भाडं आहे त्याच्यापेक्षा आवाक्याच्या सव्वा हे लोक भाडं मागतात. इथला जवळ असं जनरली गेलं तर 5 रुपयाच्या याच्या हिशोबाने गेला BSTचा प्रवासाने होतो, पण आता तिथे 40 आणि 50 रुपये शेअर टॅक्सीच्या हिशोबाने मागतात ते.
की प्रवाशांचे हाल होतात सर, किती हाल होत आहेत ह्या CNG पंपावर जे टॅक्सी मिळत नाहीये?
हिंदी में चर्चगेट जाने का था अपने को, लेकिन क्या है यहाँ पे टैक्सी मिल नहीं रहा है। हम लोग आधे घंटे से वेट कर रहे हैं, टैक्सी मिल नहीं रहा है, टैक्सी कम है। हम लोग बस स्टॉप पे आ रहे हैं, इतनी गर्दी है बस स्टॉप पे कि जल्दी बस भी नहीं आ रहा है। हमको अभी घर पे जाने का था, 7 बजे का ट्रेन है, लेकिन टैक्सी नहीं मिल रहा और टैक्सी वाला जा रहे हैं वो भी ज़्यादा रेट बोल रहे हैं, शेयरिंग में जा रहे हैं, 50-50 रुपया मांग रहे हैं। वहाँ पे 30 रुपया टिकट है, 30 रुपया शेयरिंग टैक्सी, 30 रुपया टैक्सी का मीटर आता है 31। अभी वो लोग 50 रुपया, कोई 100 रुपया ऐसा मांग रहे हैं। टैक्सी का बहुत प्रॉब्लम चल रहा है अभी, और बस में भी बहुत गर्दी है, लेकिन क्या करेगा, मजबूरी में जाना पड़ेगा। अभी अपने को ट्रेन पकड़ना है तो जाना ही पड़ेगा।
हे प्रवासी वर्ग होते, त्यांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत का एक तर टॅक्सी नाही आहेत, ओला नाही आहे, उबेर नाही आहे आणि आता तुम्ही बघू शकता बसस्टॉपवरती प्रचंड अशी गर्दी होता दिसत आहे. जो प्रवासी वर्ग आहे <coughs> आता बसनी प्रवास करण्याचा पर्याय शोधत आहे, कारण की CST station आहे, चाकरमनी घरी निघालेला आहे आणि त्याला घरी पोचायचं आहे, परंतु त्याचा आता ह्याचा जो बिघाड झालेला आहे याचा फटका तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लाईन लागलेली आहे.
हो
इथे मोठी लाईन लागलेली आहे बस सेवेसाठी. बस सेवा ही वेळेवर होत नाही आहे. आपण जर बघितलं तर ठाणा परिसरामध्ये STला फटका बसलेला आहे, अनेक ST रद्द झालेल्या आहेत, त्यामुळे लांब पल्ल्याचे जे प्रवासी आहेत त्यांचेही हाल होताना दिसत आहेत. एकंदरीतच लवकरात लवकर हा जो बिघाड झालेला आहे CNG पाईपलाईनचा हा लवकरात लवकर सॉल्व्ह झाला होणं करणे गरजेचं आहे. ह्याचा जो तिढा आहे सुटणं गरजेचं आहे, नाहीतर उद्या मात्र ह्याचा मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो.
हो
उद्या जेव्हा चाकरमनी बाहेर पडेल तेव्हा ना टॅक्सी असेल, ना रिक्षा असेल, ना ओला उबेर असतील, त्यामुळे एकंदरीतच चाकरमान्यांचे हाल होत उद्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये जाताना पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर आताच रात्री जो चाकरमानी घरी निघालेले आहेत त्याचेही प्रवासामध्ये हाल होताना इथे दिसत आहेत.
निश्चितच आपण पाहतोय कपिल, खरं तर आता सीएनजीच्या या तुटवड्यामुळे मोठे हाल होताना आपल्याला प्रवाशांचे पाहायला मिळत आहेत. गोविंद तुपे देखील आपल्यासोबत सध्या थेट जोडले गेलेले आहेत. गोविंद, आपण पाहतोय भल्या मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, मात्र रिक्षा टॅक्सी मिळत नाहीये. लोकांच्या आता संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. गोविंद.
नक्कीच सर्वसामान्य माणसांना तर याचा फटका बसतो आहे, पण त्याचबरोबर रिक्षा चालक, टॅक्सी चालक जे आहेत त्यांना याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. मी आता या ठिकाणी बोरिवली परिसरात आहे आणि साधारणतः ही जवळपास रांग जर बघत असेल आपण तर 2 किलोमीटरपेक्षा जास्त रांग जी आहे ती या ठिकाणी रिक्षाची लागल्याचे पाहायला मिळते आहे.
हो
आणि साधारणतः या रिक्षावाल्यांसोबत ज्यावेळा मी बोललो त्यावेळेला त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे की आम्ही 1 वाजल्यापासून, दुपारी 1 वाजल्यापासून या ठिकाणी रांगेत उभे आहोत, परंतु अजूनही आमचा नंबर आला नाही. कधीपासून उभा आहे, काय काय परिस्थिती आहे?
कल 11 बजे से गैस का लाइन एकदम पंप सब बंद हो गया है। हम लोग लाइन लगाए हैं और भूखे हैं, इधर खड़े हैं।
अभी तक गैस का लाइन नहीं है।
कधीपासून लाईन लावली आहे? कधी से लाईन लगाई?
सुबह से 6 बजे से, सुबह 6 बजे से लाइन लगाए हैं हम लोग, अभी तक अभी 24 घंटा हो गया, अभी तक हम लोग को सीएनजी नहीं मिला है।
सुबह।
अभी हम लोग खाएंगे क्या चीज़, वही चीज़ का हम लोग को प्रॉब्लम है अभी। और कैसे पेट भात चलेगा, सो और ऊपर वाला के भरोसा से है हम लोग।
कब से खडे?
1 बजे से खड़ा हूँ अभी, अभी तक CNG line ही नहीं, मतलब अभी तक मिला ही नहीं है CNG हम लोग को। और आज 1 बजे से लगभग खड़े हैं हम लोग।
आज भी उम्मीद नहीं है कि मिलने वाला है।
काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
तो अभी आज भी उम्मीद नहीं है कि हम लोग को CNG मिलेगा कि नहीं मिलेगा. अभी तो इधर 6 घंटे से इधर ही खड़ा हूँ हम लोग लाइन में.
क्या दिक्कत हो रही है?
पंप ही बंद है, पता नहीं क्या हुआ, हम लोग को मालूम भी नहीं है क्या कैसे क्या हुआ है.
निश्चितच गोविंद, आपण पाहतो एकीकडे सर्वसामान्य मुंबईकर रिक्षा टॅक्सी कधी मिळेल याची वाट पाहताना आपल्याला दिसत आहेत, दुसरीकडे रिक्षा चालक जे आहेत ते कधी एकदा पंप उघडतो आणि सीएनजी मिळतं याची वाट पाहत आहेत. दुसरीकडे आपण ठाण्यामध्ये देखील पाहूयात, ठाण्यात देखील एसटी विभागाला याचा मोठा फटका बसलेला आहे. ठाण्यामध्ये देखील ठाणेकरांचे मोठे हाल खरं तर आता होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि शुभम कोळी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, काय ठाणेकरांचं सध्याचं म्हणणं आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत? स्टेशनपर्यंत पोहोचताना देखील दमछाक होतीये आणि आता घरी परत जाताना देखील रिक्षा मिळत नाहीये, टॅक्सी मिळत नाहीये.
लांबच लांब रांगा ज्या आहेत लागल्याचं पाहायला मिळतं. तर शहरामध्ये दुसरा आकडा आहे. ठाणे शहरामध्ये प्रवाशांच्या रांगा ज्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत असतील. पाहिलं तर ठाणे रेल्वे स्थानकामधील बाहेरचंच हे एक मुख्य असं रिक्षा स्थानक आहे. या ठिकाणी दररोज जे आहेत शेकडो प्रवासी प्रवास करत असतात रिक्षाच्या माध्यमातून, परंतु आज या रिक्षा स्थानकामध्ये आपण पाहिलं तर रिक्षांची संख्या कुठेतरी आपल्याला कमी दिसून येत असतील. ज्या काही रिक्षा आहेत त्या एका बाजूला आपल्याला पार्क केल्या दिसून येत असतील, कारण CNG जो आहे तो उपलब्ध नसल्यामुळे मोठी गैरसोय या ठिकाणी प्रवाशांची आपल्याला होताना दिसून येत असेल. अगदी सकाळपासूनच लांबच लांब रांगा ज्या आहेत प्रवाशांच्या या ठिकाणी लागल्याचं पाहायला मिळतं. मात्र काही प्रवासी या ठिकाणी आहेत. सर, कुठे नेमकं तुम्हाला पण कधीपासून तुम्ही लाईनीत लागले?
अर्धा तास झाला बघा.
कुठे जायचंय नेमकं?
घोडबंदर रोड.
काय वाटतं कधी नंबर लागेल रिक्षासाठी?
लागेल 10 मिनिटं.
निश्चित पाहिलं तर आणखी मोठी भली मोठी रांग आपण या ठिकाणी पाहत आहोत. अगदी ही रांग जी आहे ती रेल्वे स्थानकातून अगदी फलाटापर्यंत जी आहे ती प्रवाशांची गेली. मात्र आणखी काही प्रवासी आता किती वेळ झाला रांगेमध्ये थांबला, कुठे जायचंय?
जवळजवळ अर्धा तास झाला आम्हाला लाईनमध्ये. मला जायचं आहे वर्तकनगर. रिक्षाच नाहीये. काही रिक्षा तिकडनं डायरेक्ट जातात. वाहतूक काय होणार.
निश्चितच शुभम, आपण पाहतोय आता भला मोठा रांगा लागलेल्या आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात आणि प्रवाशांमध्ये आता काहीसा संताप आपल्याला पाहायला मिळतो. एकीकडे पाईपलाईनमध्ये बिघाड झालाय, त्यामुळं रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना त्या ठिकाणी CNG pump बंद आहे, त्यामुळे त्यांना CNG मिळत नाही आहे. दुसरीकडे लोकांना टॅक्सी मिळत नाही आहे. हा देखील आता मोठा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. सर्वांचेच आभार, धन्यवाद. कपिल राऊत आपल्यासोबत जोडले गेले होते, गोविंद तुपे, शुभम कोळी, सीमा आढे, कृष्णात, सर्वांचेच धन्यवाद.
Zee 24 Taas.